ही जी म्हैस तुम्ही बघताय ती आहे मुऱ्हा म्हैस. दूध व्यवसायामध्ये भारतात सर्वात जास्त मागणी असलेली आणि सर्वाधिक दूध देणारी म्हैस म्हणून मुऱ्हा म्हैस ओळखली जाते. मुऱ्हा म्हैस ही मूळची हरियाणा आणि पंजाब भागातील जात आहे, पण आज ती संपूर्ण भारतात महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा अनेक राज्यांमध्ये यशस्वीपणे पाळली जाते. मुऱ्हा म्हैसची ओळख तिच्या गडद काळ्या रंगावरून, लहान पण गोल वळणदार शिंगांवरून आणि मजबूत जाड शरीररचनेवरून सहज ओळखता येते. या म्हशीचे शरीर मजबूत असल्यामुळे ती उष्ण हवामानातही सहज तग धरते आणि योग्य काळजी घेतली तर दीर्घकाळ उत्पादन देते. दूध उत्पादनाच्या बाबतीत मुऱ्हा म्हैस अत्यंत फायदेशीर आहे. सरासरी मुऱ्हा म्हैस दिवसाला 10 ते 15 लिटर दूध देते. तर चांगली काळजी, योग्य आहार आणि व्यवस्थापन असेल तर काही मुऱ्हा म्हैसी 18 ते 20 लिटरपर्यंत दूध देतात. या दुधाचा फॅट साधारणपणे 7 ते 8% असतो. म्हणूनच मुऱ्हा म्हशीचे दूध दूध संघ, डेअरी आणि खाजगी खरेदीदारांकडून जास्त दराने घेतले जाते. मुऱ्हा म्हैस ही फक्त जास्त दूध देणारीच नाही, तर ती नियमित आणि स्थिर उत्पादन देणारी म्हैस आहे. एकदा दूध सुरू झाले की ती संपूर्ण दुधाळ कालावधीत चांगले उत्पादन देते. यामुळे शेतकरी आणि दूध व्यवसाय करणाऱ्यांना दर महिन्याला निश्चित उत्पन्न मिळण्यास मदत होते. मुऱ्हा म्हैस पालनासाठी फार जास्त खर्चिक व्यवस्था लागते असे काही नाही. योग्य गोठा, स्वच्छ पाणी, संतुलित आहार आणि वेळेवर लसीकरण केले तर मुऱ्हा म्हैस कमी त्रासात जास्त नफा देऊ शकते. आज अनेक शेतकरी देशी म्हशींऐवजी मुऱ्हा म्हैस का निवडतात, तर त्यामागचे एकच कारण आहे, जास्त दूध, जास्त फॅट आणि जास्त नफा. योग्य मार्गदर्शन आणि योग्य काळजी घेतली तर मुऱ्हा म्हैस पालन हा लहान, मध्यम आणि मोठ्या शेतकऱ्यांसाठी एक विश्वासार्ह आणि टिकाऊ व्यवसाय ठरू शकतो. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.